आप देख रहे K one news Maharashtra Jintur. मौजे ब्राह्मणगाव येथे अवैध दारू विक्रीविरोधात महिलांचा पुढाकार, प्रशासनाकडे कारवाईची मागणी. जिंतूर, वीस दोन दोन हजार पंचवीस. जिंतूर तालुक्यातील मौजे ब्राह्मणगाव येथे सुरू असलेल्या अवैध दारू विक्रीविरोधात गावातील महिलांनी धाडसाने पुढाकार घेतला आहे. ब्राह्मणगावात काही ठराविक लोकांकडून देशी दारूचे खुलेआम विक्री होत असून यामुळे गावातील वातावरण बिघडले आहे. ही परिस्थिती रोखण्यासाठी महिलांनी एकत्र येथे उपविभागीय अधिकारी जिंतूर यांच्याकडे निवेदन सादर केले. महिलांनी दिलेल्या निवेदनात रोज संध्याकाळच्या सुमारास प्रकाश गुलाब जाधव, राजय गणपत पवार आणि विठ्ठल वैजनाथ चव्हाण या व्यक्तींनी दारू विक्रीचा व्यवसाय चालवल्याचे स्पष्ट करण्यात आले. या ठिकाणी बाहेरगावातले लोक जमून आरडाओरडा व अश्लील वर्तन करत असल्याने गावातील महिला, मुली आणि वृद्धांना मोठ्या त्रासाला सामोरे जावे लागत आहे. अनेक वेळा चारठाणा पोलीस ठाण्यात तक्रारी देऊनही कोणतीही ठोस कार्यवाही झाली नसल्याने ग्रामस्थांमध्ये नाराजी आहे. तसेच चारठाणा पोलीस ठाण्यातील पोलीस कर्मचारी हप्ते घेत असल्याचा आरोपही दिलेल्या निवेदनात नमूद करण्यात आला आहे. महिलांनी प्रशासनाकडे मागणी केली आहे की या अवैध दारू व्यवसायावर तातडीने बंदी घालण्यात यावी आणि दोषींवर कठोर कारवाई करण्यात यावी, अन्यथा संपूर्ण गावातील महिला रस्त्यावर उतरून तीव्र आंदोलन छेडतील असा इशाराही देण्यात आला. K one news Maharashtra, Baba Raj के साथ, जिंतूर.